नमस्कार. तुमचे Goal...aim या ध्येय पूर्ण करण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या मूल्यवान गोष्टी. उद्देश, चांगला उद्देश, कौशल्य, चांगला कौशल्य, चांगल्या प्रकारचं कौशल्य, जिद्द, चिकाटी, आवड, गोडी, सराव, चांगला सराव, प्रखर प्रकारचा सराव, इच्छा, तयारी, ठामपणा, स्पष्टपणा, प्रगल्भ आत्मविश्वास, निष्ठा, धोरण, नीती, कर्तव्य जबाबदारीचे पालन, संयम, सहनशीलता, ध्यास, जाणीव, दूरदृष्टी, माणुसकी, नम्रता, विनम्रता, प्रामाणिकपणा, सावधानता, समाधान, सुंदर विचार, मन सुंदरता, मुखी गोडी गोडवा, सत्यता म्हणजे खरे बोलणे, कठोर मेहनत, श्रम परिश्रम, धाडस, निश्चय, प्रेरणा, प्रोत्साहन, क्षमता, धैर्य, धीरपणा, वेळ, विचार, ज्ञान, बुद्धी यांचा योग्य वापर. या सर्व गुणाने तुमचं ध्येय पूर्ण होईल. म्हणून सर्व गुण असली पाहिजे. या गुणांचा चांगला वापर केला पाहिजे. या गुणांचा जर चांगला योग्य वापर केला आणि हे गुण पूर्ण करण्यासाठी, हे मुद्दे पूर्ण करण्यासाठी तुम्ही झटले, राबले, चांगला संघर्ष केला, आवडीने संघर्ष केला तर तुमचं ध्येय नि-, निश्चितपणे पूर्ण होते, नक्कीच पूर्ण होते. तुम्ही यशाच्या मार्गावर जाऊन पोहोचता. म्हणून तुम्ही एवढ्या सगळ्या रत्नांचा, या अलंकारांचा अभ्यास केला पाहिजे. हे गुण पूर्ण करण्यासाठी, हे उद्देश, हे हेतू, आपला उद्देश, आपला हेतू चांगला, आपला चांगला हेतू उद्देश पूर्ण करण्यासाठी आणि आता जे सांगलेल्या बाबी आहेत, जे मुद्दे आहेत, या गोष्टी आहेत, या गोष्टी पूर्ण करण्यासाठी, हे मुद्दे पूर्ण करण्यासाठी तुम्ही झटलं, राबलं, संघर्ष केला, मेहनत केली, कठोर मेहनत केली तर तुमचं ध्येय निश्चितपणे पूर्ण होईल. तुमचे त्याच पर्यायाने तुमचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, मजेदार होईल, मजेशीर होईल, सुखमय होईल, रंगमय होईल. म्हणून हे सर्व मुद्दे चांगल्या रीतीने हाताळा आणि या गुणानुसारच, या गोष्टीनुसारच, या रत्नानुसारच तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण करा.
कोणतंही कार्य करत असताना या काही करत असताना या एखादं काम करत असताना का आपलं एखादं स्वप्न पूर्ण करत असताना, ध्येय पूर्ण करत असताना या कोणतीही गोष्ट करत असताना अडचणी येतातच, संकटे येतातच, दुःख येतातच, समस्या येतातच. परंतु या समस्याचा, या अडचणीचा, या दुःखाचा, या संकटाचा निकाराने धैर्याने सामना करणे हे आपलं कर्तव्य आहे. संकट आली म्हणून, अडचण आली म्हणून, समस्या आल्या म्हणून मागे फिरणे या मागे हटणे हे बरोबर नाही, योग्य नाही. तर त्याचा निकाराने धैर्याने सामना करणे हेच शहाणपण आहे, हेच सत्यता आहे, हेच खरेपणा आहे आणि हेच योग्य आहे. आणि याच कारणाने तुमचं जीवन सुंदर होणार आहे, छान होणार आहे, रंगमय होणार आहे. परंतु तुम्ही एखादे संकट आले म्हणून, एखादी समस्या आली म्हणून, एखादी अडचण आली म्हणून, दुःख आलं म्हणून मागे जर फिरले, भयभीत झाले या खचित झाले तर तुमचं जीवन सुंदर होणार नाही, तुमचं जीवन रंगमय होणार नाही. उलट तुमचं जीवन नरक बनेल, कंगाल होईल. म्हणून कोणत्याही संकटाला, समस्याला, अडचणीला, दुःखाला न घाबरता, न कचरता, न भयभीत होता, न खचित होता निकाराने धैर्याने सामना करणे हे शहाणपण आहे, हे चांगलेपण आहे. हार होतच असते, अपयश येतच असते, परंतु अपयशामध्ये यश असते, हारमध्ये जीत असते, दुःखामध्ये सुख असते. म्हणून तुम्ही हार जरी झाली, तुम्हाला अपयश जरी आलं तरी पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, कारण प्रयत्नातच परमेश्वर असतो. पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, तुम्हाला यश नक्की मिळेल. हारले म्हणून खचित होऊ नका, भयभीत होऊ नका, मागे फिरू नका, मागे जाऊ नका. तर उलट जोमाने, प्रेरणेने, प्रोत्साहनाने पुढे जा. मेहनत करा, कष्ट करा, श्रम करा, परिश्रम करा, संघर्ष करा, लढा द्या. तुमचं ध्येय नक्कीच पूर्ण होईल, तुमचं ध्येय निश्चितपणे पूर्ण होईल. तुम्हाला पाहिजे ते मिळेल, तुम्हाला हवे ते मिळेल आणि तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून आता ज्या बाबी सांगितल्या, आता जे गुण सांगितले, आता ज्या गोष्टी सांगितल्या त्याचा चांगल्या रीतीने उपयोग करा, वापर करा आणि आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी या गोष्टी लागतात, या गोष्टीचा चांगला छान उपयोग करा आणि याच मार्गाने तुम्ही जा, तुमचं ध्येय पूर्ण करा. निश्चितच तुमचे ध्येय पूर्ण होईल आणि त्याच प्रमाणाने तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, सुखी होईल, आनंदी होईल, तुमचा विजय होईल. म्हणून आता ज्या बाबी सांगितल्या, आता ज्या गोष्टी सांगितल्या त्या पूर्ण करण्यासाठी संघर्ष करा, कठोर मेहनत करा, परिश्रम करा, तर तुमचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, मजेदार होईल. नशिबावर विश्वास ठेवू नका, आपल्या मेहनतीत विश्वास ठेवा, आपल्या कर्तव्यावर विश्वास ठेवा, आपल्या श्रम परिश्रमात विश्वास ठेवा, स्वतःच्या मनावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. असं नाही की ही गोष्ट होत नाही, सगळ्याच गोष्टी होतात. फक्त मेहनत चांगली पाहिजे, दृष्टिकोन चांगला पाहिजे, प्रगल्भ इच्छा पाहिजे, आवड पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, संयम पाहिजे, सहनशीलता पाहिजे, माणुसकी पाहिजे, ध्यास पाहिजे, जाणीव पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, चांगली गुणवत्ता पाहिजे, कुवत पाहिजे, क्षमता पाहिजे, लायकता पाहिजे, प्रगल्भ इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी पाहिजे. तर कोणतीही गोष्ट पूर्ण होते, ती किती जरी कठीण असली तरी ती पूर्ण होते आणि त्या त्याच पर्यायाने आपले जीवन सुंदर होते. म्हणून जगात कोणती गोष्ट अशक्य नाही, कारण सगळ्या गोष्टी साध्य करता येतात ते आपल्या मेहनतीने, आपल्या परिश्रमाने, आपल्या प्रयत्नाने, आपल्या चांगल्या सुंदर प्रयत्नाने, कठोर मेहनतीने, परिश्रमाने. म्हणून हिंमत हारू नका. हार आली, हार झाली म्हणून हिंमत हारू नका. अपयश आलं म्हणून मागे फिरू नका. तर पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, जोमाने, प्रोत्साहनाने, प्रेरणेने पुन्हा पुन्हा प्रयत्न करा. झटा, राबा, संघर्ष करा, लढा द्या, संघटित व्हा आणि आपले कर्तव्य पार पाडा. आणि तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न, तुमचं गोल, तुमचे aim चांगल्या रीतीने पूर्ण करा आणि तुमचं जीवन एकदम सुंदर बनवा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.